नमस्कार मंडळी, 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून सध्या कमेंट विचारले जातात की शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप कधी केलं जाणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर जे काही 75% पीक विमा असेल तो नेमका कोणत्या ट्रिगर अंतर्गत लागू केला जातो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाईल या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम सुद्धा दाखल केले होते आणि त्याचबरोबर काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना सुद्धा काढल्या होत्या. म्हणजे सरसकटचा काही 25% अग्रिमचा पीक विमा असेल तो सुद्धा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. यामध्ये हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल आणि यवतमाळ असेल या जिल्ह्यात अधिसूचना काढलेल्या होत्या आणि 4000 ते 5000 रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यात झालेलं आहे. आणि यवतमाळ जिल्हा असेल, या यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात 2000 3000 रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. आणि त्यापैकी बऱ्याच जिल्ह्यात म्हणजे जवळपास 30 ते 32 जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं होतं. शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास 3730 कोटीचा पीक विम्याचं आतापर्यंत वाटप करण्यात आलेलं आहे. आणि जे काही दुसरा टप्पा असेल त्या दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत 300 कोटीचा पीक विमा जो काही असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरू झालेला आहे, जमा होत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. आता जो काही 75% पीक विमा असेल तो नेमका कधी लागू केला जातो? जो काही हार्वेस्टिंगचा पीक विमा असेल, जेव्हा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले असतात किंवा अंतिम कापणीच्या वेळेस जो काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केला जातो त्याचं कॅल्क्युलेशन होणं महत्त्वाचं असते. आता जो काही कॅल्क्युलेशनचा विलबेटचा कॅल्क्युलेशन असेल तो खरं तर मार्च महिन्यापर्यंत होणं बंधनकारक असते किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तसं करणं बंधनकारक असते, परंतु त्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून कदाचित ते झालं नाही. त्या कारणाने आता जवळपास 5व्या महिन्यापर्यंत म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत हे काही कॅल्क्युलेटचा पीक विमा असेल तो प्रोसेस कॅल्क्युलेट केला जाईल आणि शेतकऱ्यांना जो काही झिरो दाखवत आहे किंवा काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आमचा कॅल्क्युलेटचा पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु अद्याप पैसे वाटप झाले नाही, असा जो काही पीक विमा असेल त्या पीक विम्याच्या संदर्भात जे काही राज्य सरकारचा हिस्सा असेल, केंद्र सरकारचा हिस्सा असेल आणि शेतकऱ्यांचा हिस्सा असेल त्याचं वाटप करणं जाते. म्हणजेच मार्च अखेरपर्यंत हे पैसे वाटप केले जातात किंवा राज्य सरकारचा जो काही हिस्सा असेल तो केंद्र सरकारचा जो काही हिस्सा असेल तो पीक विमा कंपनीला दिला जातो. आणि अर्थातच जर काही शेतकऱ्यांचं 110 पेक्षा टक्केवारीच्या पेक्षा जास्त जर नुकसान झालं तर मग यामध्ये कुठे 20% तर कुठे 40% अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप हे केले जाते आणि उर्वरित जे काही 20% असेल तो पीक विमा कंपनीला ठेवून घेतला जातो किंवा ते जे काही क्लेम असतील क्लेम मंजूर केल्यानंतर किंवा जे काही कॅल्क्युलेटचा पीक विमा असेल तो मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर या पीक विम्याचं वाटप हे केलं जात असते. आता जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे असतील ते लवकरच जमा केले जातील.
यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, त्याच्यानंतर अकोला असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, त्याच्यानंतर नागपूर असेल, इकडे वाशिम असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, तुमचं नाशिक असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि जळगाव असेल, जालना असेल, या ज्या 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 जिल्ह्यात ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, असा जो काही कॅल्क्युलेटरचा पीक विमा असेल तो आता मंजूर होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि जो काही पीक विमा मंजूर झाल्यानंतर उर्वरित 75% पीक विम्याचं या तीन टिगर अंतर्गत हे पैसे वाटप केले जाते. शेतकऱ्यांच्या खात्यावर या पीक विम्याचं रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता कुठे 3000 रुपये, कुठे 4000 रुपये अशा पद्धतीने जर आपल्याला पीक विमा मिळालेला असेल तर मग उर्वरित जे काही आपण क्लेम केलेला पीक विमा असेल कहाणी पत्त्याचा तो मंजूर होत आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर या पीक विम्याची रक्कम ही जे काही 32 जिल्हे असतील, आता सगळ्या जिल्ह्याचं नाव घेणं शक्य होणार नाही, परंतु ज्या जिल्ह्यात आपण व्यक्तिगत क्लेम केले किंवा आपला क्लेम मंजूर झालेला आहे किंवा प्रोसेसमध्ये आहे तो पीक विमा मंजूर केला जाईल आणि त्या त्या जिल्ह्यात या पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. कारण तर 2026चा जो काही पीक विमा असेल तो लवकरच सुरू केला जाणार आहे. आणि यापूर्वी जे काही क्लेम असतील किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही क्लेम दाखल केले होते ही प्रोसेस सुरू आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर जो काही क्लेमचा पीक विमा असेल तो सुद्धा लवकरच वाटप केला जाणार आहे. आता ज्या पद्धतीने 2023चा पीक विमा असेल, कुठेतरी 2023चा पीक विमा मंजूर झाला होता आणि निधीसुद्धा मंजूर झाला होता, परंतु पीक विमा कंपनीने ते पैसे वाटप केले नाही. आणि याच्यातूनच ज्या पद्धतीने आता 2023ला बीडचा पीक विमा वाटप झालेला आहे, 2023चा पीक विमा 2024ला पीक विमा हा वाटप झालेला आहे, अशाच पद्धतीचा पीक विम्याचा विलंब हे होऊ शकते. आणि जर राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून काही निर्णय घेण्यात आला किंवा GRच्या माध्यमातून काही सांगण्यात आलेले सांगण्यात जर आलं तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपण सविस्तर अशी माहिती नंतर एक या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग असेच नवीन अपडेट घेण्याकरता किंवा चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून राहा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आपल्या जिल्ह्यात जर पीक विम्याचं वाटप झालं नसेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि झालं असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जय शिवराय.